हा शरद भाई हाय कुठं?
हा नमस्कार, हा बोला.
कुठं आहात म्हणलं?
मी आता घरी आहे, जरा चालले बाहेर.
हो का?
अं, काय बोलतो बाकी?
थोडं का नाही ते जरा ऑफिस कडून मी आम्हाला माहिती मिळाली की असंच काय तर आहे म्हणून. प्रशासन आणि बाहेरची माणसं बोलण्याचे त्यात फरक आहे. आता प्रशासन म्हणून मी तुम्हाला बोलतोय, बाहेरचे हे बघा, उद्या त्रास झाला आम्हाला झाला तर त्यांना काय फरक पडणार नाही. उद्या तुम्हाला म्हणजे ह्याच्यानं काय झालं असं बी म्हणणार आहे. त्यासाठी इथं एक मित्र म्हणून या नात्याने की बाबा आम्हाला ह्यापासून आता थोडासा
नाही नाही आणि दु, दुसरा दुसरा विषय बघा, बीडीओ साहेबांचा पण विषय बघा. अं, तिथं पोलीस स्टेशन सगळं झाल्यानंतर पोलिसांनी प- पंचायत समितीला पत्रव्यवहार केला.
हम्म
केल्यानंतर गजबलेने त्याला दोन पत्र दिले, अ, अ, योग्य ती म्हणजे का- हे करून कारवाई कारवाई करून पोलीस स्टेशनला कळवा आणि तक्रारदार शाहनवाज यांना कळवा, म्हणजे मला असंच पत्र त्यांनी दिलं. त्यांनी काय केलं, त्यांनी पी आयला पत्र दिला का चौ- मी सगळी चौकशी केलेली आहे आणि पुढील कारवाईसाठी मी जिल्हा परिषदला पाठवलेलं आहे शिवकडं.
हम्म
आणि तीच त्यांनी तेरा तारखेला मला परत दिली, पुढील कारवाईसाठी पाठवलेलं आहे.
हम्म हम्म
आता तिथं गेल्यानंतर बीडीओने तिथं काय दिलंय, काम झाला म्हणून, काम झालेलं आहे सगळं मी केलेलं आहे.
हम्म
उप अभियंता यांच्याकडून चौकशी करून आल- करण्यात आलेली आहे. त्या उतरणीपासून सगळं असं म्हणजे त्यांनी पूर्ण त्यांनी कामाचं हे दिलेलं आहे, झालं म्हणून.
हम्म
मग मला सांगा, मला त्यांनी सांगितलं ना बाबा, ग- जसं पत्र तुम्ही शिवाला दिला ना तोच पत्राची प्रत तुम्ही मला द्यायची माहितीसाठी का बाबा काम झालेलं आहे म्हणून.
हम्म.
दु- दुसरा विषय बघा, खरा विषय म्हणजे तुमच्या आर पी पाटलांनी अ, ग्रामसेवकांनी हे केला माहिती निरंक देऊन. त्याच्यानंतर पंचायत समितीने वेगवेगळे माहिती मला दिले. कधी म्हणतात कब्रस्तान येथे मुरुम टाकणे, कधी म्हणतात अ, बिरवाडीचे हे करणे. त्याच्यानंतर ठेकेदार बोलतोय का मी अ, तो काम नाही केला, मी अ, पांगळी रस्ता दुरुस्त केला. त्याच्यानंतर अ, मुजावर गीते म्हणून सांगतोय. तुम्ही लोक, तुम्ही आणि सरपंच सांगता का आम्ही मुजावर गीतेलाच काम दिलेलं आहे, चेक त्याच्या नावाचं दिलेलं आहे. आता त्याच्या नावाचं चेक दिलेला आहे, तर मग मुजम्मिल गीतेला तो चेक पास कसा झाला बँकेत, आरडीसी बँकेत? हे बरेचसे विषय येतात. त्याच्यानंतर फोटो सुद्धा, फोटो इंजिनियर सांगते का मला रामा सकपालने आणून दिला, त्यावर फक्त मी सही केली आणि तो हे केला. फोटो कुणी काढला हा सांगतच नाही कोणच, ठेकेदार पण सांगत नाही.
आणि हे बघा आता हे हे सगळा आम्ही पण अभ्यास केलाय, तुम्ही पण केलाय, ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत की तुम्हाला
आता मला सांगा, एक एकही ह्याच्यामध्ये आप्पासाहेब कांबळे म्हणून आ- किंवा माझा शाब्दिक किंवा तक्रारीमध्ये किंवा काय तुमचा माझा विषयच नाही ना.
मी नाही हो नाही मी मी म्हणत नाही तो वैयक्तिक मी एकटा असतो.
नाही तर मी आता दुसरा कोण असेल त्यांच्याकडे मी बोलणीच करणार नाही. कारण कसं आहे, हा खरा विषय म्हणजे दुसऱ्यांनी पण वाढवला.
नाही
दुसऱ्यांनी काय सांगितलं याला कोंड्यांना का आता आता मुरुम कशाला टाकायचा, आता मुरुम टाकला ते पण आम्ही ना आम्ही अडचणीत बोलते आलो. अरे अडचण त्याचा विषयच नाही होता, आपण तो मार्ग काढला होता.
कोणी मुरुम टाकेल न टाकेल तो नंतरचा विषय आहे. मी माझ्या पगारातून मुरुम टाकतो, बोला, मी माझ्या पगारातून टाकतो मुरुम. शेवटी काय व्हायला लागलंय, आम्हाला त्रास व्हायला लागल्यानंतर मग ते सगळं प्रशासन.
रेकॉर्डिंग केलंय.
नाही ते नाही, मला तो विषय नाही माहिती, तो बोलूही नका.
ते हे चुक हे चुकीचं आहे म्हणून काय म्हणून कसं आहे हा ना सर,
ते त्यांचं जे आहे ते त्याच्याशी माझा काही संबंध नाही.
नाही बरोबर आहे.
आपण अहवाल जे आहे तो देणार, काही विषय नाही.
नाही म्हणून कसं माझं असं सर, कुणाला विनाकारण त्रास नको व्हायला हो. मी स्पष्ट तुम्हाला बोलतो, माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको व्हायला म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली बोललो.
नाही नाही नाही,
बाकी बाकी काही नाही.
जे आहे ते आहे, जे नाही ते नाही आहे.
ओके ओके हो बरोबर, ओके ओके ओके.
ओके ओके हो
जे आहे ते जे आहे ते अपेक्षा आहे तुमच्याकडनं, बाकी काही नाही.
हो, नाहीच आहे तिथं मुरुम, काही विषय नाही.
ओके ओके
ओके.
सदरील प्रकरणात बीडीओ रोहा यांच्याकडून प्रामाणिकपणे संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे चणेरा विभाग प्रमुख शहनवाज मुकादम यांनी अंतिम इशारा दिला आहे.
ओके. सरपंच साहेब, स्टील कुठं आहे? स्टील कुठं आहे? स्टील हे आता दुधगाड साहेबाला सांगवा सांगावा हे असे विना स्टीलचे स्लॅब होत आहेत ना, किती एम एमचं स्टील वापरलं ह्याचा प्रश्न करावा दुधगाड साहेबाला सरपंच म्हणून.
पत्राच्या खाली.
का हो सरपंच साहेब, बरोबर ना? ठेकेदार सांगते का मी स्टील टाकलेला आहे, मग आता दुधगाड साहेबांनी सांगावा किती एम एमचा स्टील वापरण्यात आले म्हणून.
आता जुजगार साहेबांना बोलूनच घेतलेलं आहे, येऊन सांगतील काय आहे ते, स्टील आहे का नाही.
म्हणजे जर ह्याच्यावर जर सरपंच साहेब म्हणून आपण दखल दिली नसती तर हा स्लॅब असाच, म्हणजे पाच लाखाचं काम एक लाखात मोकला. इकडं समाजाने ट्रस्ट म्हणून नेमणूक केलेली आहे, त्यावर सचिव म्हणून तुम तुम्ही आहात. ठीक आहे, तुम्ही गावकीच्या निदर्शनास निदर्शनास हा विषय आणून द्याल, खरा खोटा काय तो समोर येईल. परंतु आता जी तुमच्यासमोर जी वस्तुस्थिती आहे ही दिसते ना, कारण बातमी लावल्यानंतर बातमी लावल्यानंतर ह्या प्रकारचा हा इथं खोदाई होतोय, त्यामध्ये स्टील दिसून येत नाही, म्हणजे सत्य होतं.
हे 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 हा विषय
तक्रार सरपंचांनी जी माझ्याकडे तक्रार केली होती किंवा बातमी होती,
बघा, वास्तविक वास्तविक हा विषय असा आहे की आम्हाला हा कब्रस्तानामध्ये काम होते हा आम्हाला माहितीच नाही. आता पत्रव्यवहार ते पाहिजे होता ट्रस्टीकडे की बाबा तुमच्या कब्रस्तामध्ये हा काम होते का नाही होते, ह्याचा काहीतरी पत्रव्यवहार तर पाहिजे होता ना. हा काय हा माहीत काहीच नाही होता.
ट्रस्टला माहिती पाहिजे.
आता तुम्ही ते न्यूजमध्ये टाकला का बाबा ख खैरे खुर्द खैरे खुर्द ह्याच्यामध्ये ते मातीचा भराव होऊन गेला, ते हे गेला, त्याच्यानंतर आता हा विषय घेतला तेव्हा आम्हाला माहिती जरा न्यूज बघितल्यानंतर का हा विषय काहीतरी गाजलेला आहे म्हणून. आता तुम्ही ते बघायला पाहणी केली, मी हा विषय आमच्या अध्यक्षांकडे ठेवतो. बाकी गावकी आहे ती आपले काही डिसिजन घेईल ते बघू मग.
बांध घेतले, पाणी तरी आहे का बघ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.